हरीची प्राप्ती त्यांच्या चरणामध्ये आहे, त्यांच्या दर्शनानं. दर्शन हरता, दर्शनामध्ये एवढं काही आहे महाराज संतांच्या, आहे तो पुण्य. हो, कष्ट त्यांनी करावे, त्यांचं दर्शन घ्यावं आणि आपण तृप्त होऊन जावं जाऊ महाराज. हरी प्राप्ती शिव काय धरावे संताय, येणे साधती साधने. सगळे जे साधन आहे ते प्राप्त होतं, बाकी काही खटाटोप करायची गरज नाही. आणि तुटती भवाची बंधने. विठ्ठल विठ्ठल. काय तर भव म्हणजे दुःख आहे. भवबंधन म्हणजे जन्म मरणाची जी परंपरा आहे. किती वेळा जन्मा यावे नित्य व्हावे फली, पुन्हा पुन्हा पुनरुपी जननम पुनरुपी मरणम पुनरुपी जननी जठरे. अरे हा चक्र चालूच आहे, पुन्हा पुन्हा जगणं, पुन्हा पुन्हा मरण. शेवटची पाळी, हा शेवटची पाळी आहे आता आपल्या हातात आहे. शेवटची पाळी एक मनुष्य जन्म चुकलियावर मग. आणि म्हणून त्या ठिकाणी चुकलो नको पाहिजे आपण. भाव सांगितलं, पुन्हा पुन्हा जन्माला येणं, पुन्हा पुन्हा मरणं म्हणजे भवबंधन. कर्मबंधन म्हणजे भवबंधन आहे आणि संसार बंधन म्हणजे भवबंधन आहे. विठ्ठल विठ्ठल. हो, मातेची अवदर पोरी पतोनी विष्ठेच्या रात्री उकडोनी नवमासवरी जन्म जन्म मरती. पुन्हा पुन्हा जन्म, पुन्हा पुन्हा मरण, तरी आपल्याला आनंदच आहे. जैसे जीर्ण वस्त्र साडीजे मग नूतन वेडीजे, तैसे देहांतराचे स्वीकारिजे चैतन्यनाथे. अरे बाबा, आपल्या शरीरावरला कपडा जर जीर्ण झाला तर मनुष्य टाकून देतो, तसा आतमध्ये बसलेला जो आत्मा रामा, ज्याला भजनाची गरज आहे. भजनाची गरज कोणाला? आपल्या शरीराला नाही, आत्म्याला आहे. आत्म्याकरता भजन केलं पाहिजे. त्याला कंटाळा येतो महाराज. विठ्ठल विठ्ठल. एका माणसानं खूप मोठं घर बांधलं, आयुष्यभर कष्ट केले आणि आयुष्यभर कष्ट केले, सगळं शरीरात रक्त संपवलं कष्ट करता करता. एक दिवस बगईवरती बसला, आतून आवाज आला त्याला. माणसाला आतून आवाज येत असतो बरं. आवाज आला, काय आवाज आला?
मला तुला सोडून जायचं आहे. आत्मा आत्माराम बोलला की बाबा आतापर्यंत तुझ्या घरात राहिलो मी, आता मला सोडून जायचं, सोडून जायचं आहे. अरे बाबा तुझ्या आणि सुखाकरता तुम्ही कष्ट केले, आयुष्यभर कष्ट केले, थोडं घर बांधलं. सांगितलं बाबा तू पहिले मोडक्या घरात राहत होता, छपराच्या छपराच्या घरात तू राहत होता, पण तिथं तुला आवडलं नाही, चांगलं घर प्राप्त व्हावं म्हणून तू कष्ट केले, ते घर मोडलं, नवीन घर बांधलं. मला सुद्धा हे घर सोडायचं आहे आणि नवीन घरामध्ये प्रवेश करायचा. तो आत्मा बोलतो. ज्याप्रमाणे सर्प आपली कास टाकून पुढे निघून जातो, पाहत नाही महाराज, सर्प पाहत नाही मी कास एवढी मोठी टाकली नाही, मागे पडतो. त्याप्रमाणे आत्मा सुद्धा मागे पडलं पाहत. आणि दुष्कर्म जर केले असतील महाराज आपण जीवनामध्ये, तर तो आत्मा महाराज रडत रडत नीच मधली नीच महाराज त्याला योनी प्राप्त होते. आणि मानवी जीवनामध्ये जर आपण महाराज भजन केलं, किती मोठी श्रीमंती आहे महाराज आपल्याजवळ, की आपलं आयुष्य सुद्धा कमी पडेल एवढे ग्रंथ आहेत आपल्याकडे. काय श्रीमंती आहे महाराज, काय संतांचं महाराज उदारता आहे, किती करून ठेवलं आपल्याकरता. कोणाकरता आहे ते? आपल्याकरता, पण आपण उघडून पाहत नाही. आणि म्हणून हा जीव अज्ञानी आहे महाराज, तो संतांना शरण जात नाही. त्याला बंधनातच आवडतं राहायला, त्याला बंधनात आवडतं. जुन्या काळात लोक माकड पकडायचे, एका झाडाखाली छोट्या आणि तोंडाचं घड दाबायचे खाली जमीनमध्ये, भरण म्हणतात आमच्या भागात त्याला, खांदे घडा, तर ते छोटं तोंड असायचं, ते माकड झाडावरून खाली उतरायचं, हे लोक त्याच्यामध्ये चणे टाकायचे. ते जीवरूपी माकड खाली उतरलं महाराज, संसाररूपी भांड्यामध्ये हात टाकते, हात टाकल्यानंतर महाराज पक्की मूठ धरते. कशा करता? चण्या करता. जोपर्यंत त्यांना मूठ धरलेली आहे, हातामध्ये चणे आहे, तोपर्यंत तो बंद आहे. आणि ज्या वेळेस तो हात मोकळा सोडेल तो मुक्त आहे. मुक्त होता परी बळी झाला बद्ध. आपण मुक्त आहोत, पण आपण विषयाचे चणे धरून आहोत. विषयाचे सुख गोड वाटे मना, विषयाचे सुख गोड वाटे मना, विषयाचे सुख गोड वाटे मना, विषयाचे गोड वाटे मना. विषयाचे सुख गोड वाटे. विषयाचे सुख गोड वाटे. विषयाचे.